श्रीराम समर्थ. समर्थांनी सुंदर एक भाग आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. तुमच्या अंतकरणामध्ये जर पाहायला गेलं सद्भावना असतील तर तुमच्या जीवनात कधीच तुम्हाला दुःख होणार नाही. ज्याच्या अंतकरणात सद्भावना असतात अशा व्यक्तीचं जीवन आनंदी आणि समाधानी असतं, कारण त्याच्या मनात इतरांबद्दल प्रेम, करुणा आणि चांगले विचार असतात. अशा व्यक्ती इतरांच्या दुःखातही त्यांचं सुख शोधत असतात आणि इतरांनाही मदत करत असतात, ज्यामुळे त्यांचं नातेसंबंध मजबूत होतात. आपण फक्त सुखाच्या मागे लागत असतो. दुःख आले की आपण इतरांना दोष देत बसत असतो. सुख शोधलं पाहिजे. ज्याप्रमाणे दुःख वाटेला येतात ना, त्याचप्रमाणे सुख सुद्धा आपल्या वाटेला नक्कीच येतील. पण अंतःकरणातून सद्भावना म्हणजेच काय? याचा अर्थ असा की व्यक्तीच्या मनामध्ये इतरांबद्दल दया आणि आदर असणं खूप महत्त्वाचं आहे. आपण समोरच्या व्यक्तीला तुच्छ लेखतो, कमी लेखतो. त्यांना बघा, प्रत्यक्षात आपण त्यांचा आदर करत नाही, मान सन्मान राखत नाही. ती व्यक्ती आपल्यापेक्षा वयाने मानाने मोठी आहे. हे विचार केवळ स्वतःसाठीच नव्हे तर इतरांसाठी देखील चांगले असतात. ज्याप्रमाणे विचार चांगले सुद्धा येतात डोक्यात, मनात, तसेच वाईट सुद्धा विचार येत असतात. परंतु आपल्यामध्ये सकारात्मकता असणं गरजेचं आहे. सकारात्मक विचार सुद्धा येतात, नकारात्मक गोष्टी, नकारात्मक विचार सुद्धा आपल्या मनामध्ये येत असतात. आता सद्भावना असणाऱ्या व्यक्तींचा दृष्टिकोन हा नेहमी सकारात्मक असतो आणि ते जीवनातील चढ उतारांना शांतपणे सामोरे जातात. कारण का, दृष्टिकोन नेहमी हा सकारात्मक या बाजूने असणं गरजेचं आहे. कारण नकारात्मक विचार ज्या वेळेला येतात ना, तेव्हा मनुष्यदेह बाजूला होतो.
जशा एखाद्या इमारतीला पायऱ्या असतात बघा, चढ उताराला त्याच पायऱ्या असतात, परंतु स्टेप बाय स्टेप चढणं आणि समोर असणाऱ्या दुःखांना सामोरं जाणं तितकंच महत्त्वाचं असतं. ज्याप्रमाणे सुख आणि समाधान, ज्याच्या हृदयात सद्भावना आहे त्याला बाहेरच्या गोष्टींपेक्षा आंतरिक समाधान प्राप्त होत असतं. हे समाधान त्याला खूप आनंद देत असतं. ज्याप्रमाणे सुख आणि समाधानासाठी आपला देह बघा बाहेरच्या गोष्टींमधून आनंद प्राप्त घेत आहे, बाहेरच्या गोष्टी ऐकून बघा समाधानी होत आहे, परंतु त्या व्यक्तीने आंतरीसुद्धा तितकंच विचार केला पाहिजे की आपल्या अंतरी आपण स्वतःचा विचार करत आहोत का? दुसऱ्यांच्या दुःखसुखामध्ये आपण ज्या वेळेला बघा प्रत्यक्षपणे जात असतो त्यावेळी आपल्या देहाला आपल्या स्वतःच्या वेदना, आपल्या स्वतःची जाणीव नसते ना. म्हणून सलोखा असणं खूप गरजेचं आहे. सद्भावना असलेले लोक नेहमी इतरांशी सलोख्याचे संबंध ठेवतात. आपले सुद्धा अनेक लोकांशी संबंध असतात, परंतु सगळेच लोक आपल्याशी बघा उत्तम प्रकारे वागत नाही. कारण का? संघर्षाऐवजी प्रेमाने समस्या सोडवणं खूप गरजेचं असतं. आता लोक म्हटली, शेजारी पाजारी म्हटले किंवा नातेवाईक म्हटलं किंवा आपले मित्रमैत्रिणी म्हटले की दररोज मैत्रीचं नातं म्हणजे प्रेमाने आपण जसं बोलत असतो तसं दररोज घडत नाहीये. कधी एखादा शब्द जर आपल्या मुखातून बाहेर पडला की बघा लगेच संघर्ष, वाद पाहायला मिळत असतो. मग संघर्षाऐवजी प्रेमाने आपल्याला समस्या सोडवता येतात. असं नाही की दररोज आपले बघा दिवस उत्तमाचे असणार आहे, दररोज सुखाचे दिवस आपल्याला पाहायला मिळणार आहेत, असं नाहीये. एक ना एक दिवस तरी आपल्याला दुःख हे नक्कीच आहे आणि त्या दुःखातून आपल्याला प्रवास करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे सलोखा कसं टिकवायचं, सलोख्याचे संबंध कसे टिकवायचेत, लोक नेहमी इतरांशी कशा प्रकारे बोलत असतात, कशा प्रकारे वागत असतात हे पाहणं गरजेचं आहे. ज्या प्रकारे आपण चांगल्या प्रकारे जर समजून घेतलं, चांगल्या गोष्टींचा विचार केला तर नक्कीच उत्तम आहे. मग स्वतःची तुलना जर इतरांशी करत बसलो तर आपला दिवस फुकट आहे, वेळ फुकट चाललेली आहे, आयुष्य बर्बाद होत चाललेलं आहे. स्वतःची तुलना इतरांशी न करणे. प्रत्येक व्यक्तीची परिस्थिती वेगळी असते, त्यामुळे स्वतःच्या आयुष्याची दुसऱ्या इतरांशी किंवा दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीशी अजिबात करू नये. कारण का, जर आपण तुलना करायला गेलो ना तर आयुष्यात कधीही पुढे जाणार नाही. कृतज्ञता आपल्यामध्ये असणे गरजेचं आहे. आपल्याकडे जे काही आहे त्यामध्ये समाधानी असणं खूप गरजेचं आहे, कृतज्ञ असणं गरजेचं आहे. आणि यामुळे आपलं मन आणि डोकं शांत आणि समाधानी राहतं. कारण बघा, आपल्याकडे ज्या ज्या गोष्टी आहेत ना, भले पैसा कमी असेल चालेल, परंतु आपल्या मनाला त्रास होणार नाही अशा गोष्टी जर आपल्या बाबतीत घडत नसतील तर आपला देह उत्तमच आहे. परंतु जर आपण बघा, ज्याप्रमाणे आपल्याकडे जे आहे त्यामध्ये जर आपण समाधानी नसू, मग आपल्याला शेवटी त्रास झाल्याशिवाय राहणार नाही. आपलं मन हे चंचल असतं, मग ते एकाग्र राहण्यासाठी बघा आपण कितीतरी प्रयत्न करत असतो, परंतु ते मन एकाग्र होत नाही. मग मन जर एकाग्र राहिलं नाही तर समाधान कसं प्राप्त होईल? मग त्यासाठी इतरांना मदत करणं खूप गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही इतरांना मदत करता तेव्हा तुम्हालाही आनंद मिळत असतो आणि तुमच्या भावनांमध्ये सुधारणा होत असते. आपण इतरांना मदत करत असताना आपण अपेक्षा काय ठेवतो की माझ्या मदतीला सुद्धा हा व्यक्ती धावून आला पाहिजे, असा आपण विचार करतो, बरोबर की नाही? परंतु भावना अशा असणं गरजेचं आहे की त्या विचारांमध्ये आपला देह आनंद आणि समाधानी असला पाहिजे. इतरांना मदत करताना कोणतीही अपेक्षा आपल्या अंगी असणं गरजेचं नाही आहे. की ती व्यक्ती गरीब आहे किंवा ती व्यक्ती श्रीमंत आहे असं नाही आहे. गरीब श्रीमंत प्रत्येकाची परिस्थिती पाहता कोणतीही व्यक्ती ज्या वेळेला बघा आपल्याकडे मदत मागते ना, त्यावेळी नक्कीच मदत करणं खूप गरजेचं आहे. जर आपण श्रीमंत व्यक्ती म्हणून आपण जर मदतीला धावून गेलो तर उपयोग नाही आहे. गरीब व्यक्तीकडे जरी आपण धावून गेलो ना तरी आपल्याला तेवढाच मान सन्मान प्राप्त होईल. परंतु आपण जर विचार केला ना आपल्याला सुद्धा आनंद प्राप्त करून घ्यायचा आहे. तर अशा विचारांमध्ये आपल्यामध्ये सुधारणा होणं गरजेचं आहे. इतरांना मदत करणं, कृतज्ञता बाळगणं, स्वतःची तुलना जर इतरांशी करत न बसलं आणि त्यांच्यामध्ये असणारा सलोखा, मिळणारं सुख आणि समाधान, आपला दृष्टिकोन जो सकारात्मक पद्धतीने असणारा आणि अंतःकरणामध्ये सद्भावना टिकवणारी, या जर गोष्टी असतील तर समर्थ म्हणाले ज्याच्या अंतःकरणामध्ये सद्भावना असतात अशा व्यक्तीचं जीवन आनंदी आणि समाधानी नक्कीच होईल. परंतु समाधानी राहण्यासाठी, आनंदी राहण्यासाठी कुठल्याही व्यक्तीशी जर आपण तुलना करत बसू की ही व्यक्ती अशी आहे, ती व्यक्ती तशी आहे, तर आपलं आयुष्य शेवटी शून्यावर आहे. म्हणून ज्याच्या अंतःकरणामध्ये सद्भावना असतात, चांगले विचार असतात, चांगला दृष्टिकोन असतो, अशा व्यक्तीचं जीवन आनंदी आणि समाधानी होत असतं. जय जय रघुवीर समर्थ.